नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या Moraya Agro Tech या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कापूस पिकासाठी तिसरी किंवा चौथी फवारणी कोणती घ्यावी याविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, कापूस पिकामध्ये फवारणी घेण्यापूर्वी आपण स्वतः शेतामध्ये जाऊन कापसावरील जे काही कीड आहे, कोणत्या प्रकारची कीड आहे याचे निरीक्षण केले पाहिजे, जेणेकरून आपल्याला त्यानुसार आपण योग्य ते कीटकनाशके निवडू शकतो आणि आपल्याला चांगल्या प्रकारचे रिझल्ट मिळू शकतील. मित्रांनो, कीटकनाशके वापरत असताना त्यामध्ये आपण UPL कंपनीचे अपाचे हे कीटकनाशक निवडू शकता. याचं प्रमाण आपल्याला 16 ते 20 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपसाठी घ्यायचे आहे आणि हे कीटकनाशक तुम्ही अगोदरच वापरलेले असेल तर याच्या व्यतिरिक्त आपण घारडा या कंपनीचे पोलीस हे कीटकनाशक निवडू शकता. यामध्ये फिप्रोनिल 40% प्लस इमिडाक्लोप्रिड 40% हे कीटक असतात आणि या घटकामुळे कापसावरील जे काही मावा असतील, त्यानंतर तुडतुडे आणि फुलकिडे यावर नियंत्रण मिळवता येते. मित्रांनो, पोलीस या कीटकनाशकाचे प्रमाण आपल्याला 10 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपसाठी घ्यायचे आहे किंवा याच्या व्यतिरिक्त आपण रोनफेन बेस्ट ॲग्रो लाईफ या कंपनीचं रोनफेन हे कीटकनाशक वापरू शकता.
मित्रांनो, रोनफेन जर तुम्हाला घ्यायचं असेल तर याचं प्रमाण 30 मिली प्रति 15 लिटर पंपसाठी घ्यायचं आहे आणि हे जर तुम्ही वापरत असाल तर याचा रिझल्ट आपल्याला खूप चांगला मिळणार आहे. कारण हे जर तुम्ही वापरलं तर कापसावरील जे काही कीड आहे त्यामध्ये मावा, तुडतुडे, फुलकिडे आणि पांढरी माशी यावर नियंत्रण मिळवता येते. तर बेस्ट ॲग्रो लाईफ या कंपनीचे रोनफेन हे एक दर्जेदार कीटकनाशक आहे, ज्यामुळे आपल्याला चांगल्या प्रकारचे रिझल्ट मिळणार आहेत. मित्रांनो, यानंतर आपल्याला बायोस्टिम्युलंट घ्यायचं आहे. यामध्ये आपण कोरोमंडलचे फॅन्टॅक प्लस हे घेऊ शकता. याचं प्रमाण आपल्याला 20 मिली प्रति 15 लिटर पंपसाठी घ्यायचे आहे. त्यानंतर आपण याच्या व्यतिरिक्त टाटा भार घेऊ शकता. याचं प्रमाण आपल्याला 30 ते 35 मिली प्रति 15 लिटर पंपसाठी घ्यायचे आहे. मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त आपण जे चांगले टॉनिक मिळेल किंवा बायोस्टिम्युलंट मिळेल ते सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला यासोबत बुरशीनाशक घ्यायचे आहे. यामध्ये आपण बाविस्टीन घेऊ शकता किंवा टिल्ट हे सुद्धा घेऊ शकता किंवा साप हे बुरशीनाशक घेऊ शकता. याच्या व्यतिरिक्त आपण जे आदामा कंपनीचे custodia हे सुद्धा बुरशीनाशक घेऊ शकता किंवा बायरचे nativo हे बुरशीनाशकसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर बोन्ड आळी नियंत्रणासाठी आपल्याला अळीनाशक घ्यायचे आहे. यामध्ये एमॅमॅक्टिन बेन्झोएट हे घटक असलेले कोणत्याही कंपनीचे अळीनाशक आपण घेऊ शकता. याचं प्रमाण आपल्याला 10 ते 15 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपसाठी घ्यायचे आहे. किंवा आपण नागार्जुन या कंपनीचे प्रोफेक्स सुपर हे अळीनाशकसुद्धा घेऊ शकता. याचं प्रमाण आपल्याला 30 मिली प्रति 15 लिटर पंपसाठी घ्यायचं आहे. मित्रांनो, अशा प्रकारचे कॉम्बिनेशन आपल्याला तिसऱ्या किंवा चौथ्या फवारणीसाठी वापरायचं आहे आणि यामुळे आपल्याला चांगल्या प्रकारचे रिझल्ट मिळणार आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.